तारखेला मुंबईला आंदोलन होणार आहे, मात्र त्यापूर्वी आता मुंबईतील आंदोलनाला परवानगी देऊ नका अशी मागणी हेमंत पाटलांनी केलेली आहे. हायकोर्टामध्ये याचिका दाखल केलेली आहे.
तशी याचिका हायकोर्टामध्ये दाखल केलेली आहे. कसं बघ, खाली खाली घ्या ना सर, पलीकडे घ्या ना, बूम पलीकडे.
काय सांगाल पुन्हा?
नाही, असं होत नसतं, असं होत नाही आणि असं होत पण नसतं. कारण शेवटी कायदा आणि लोकशाही सगळ्यांसाठी आहे. त्यामुळं असं कोणी काही उठवलं आणि करल असं होणार नाही. कारण आम्हाला सुद्धा लोकशाहीत अधिकार आहे शांततेत आंदोलनं करण्याचा, आणि आम्ही तिथं आमरण उपोषण करतोय. कायदा सुव्यवस्था बिघडत नाही, कारण न्याय मंदिर तर योग्यच न्याय देणार आहे, परंतु ते म्हणतील तसं होणार नाही. त्यांचं स्वप्न आता पूर्ण नाही होणार, कारण मराठी शांततेत आंदोलनं करायला चाललेत. आमरण उपोषण नाही करायचं तर मग काय करायचं? यांनी कधी कायदा सुव्यवस्था बिघडली? मराठ्यांनी जाहीर आवाहन केलंय आणि मी सुद्धा केलंय, तिथं सगळ्यांनी जायचंय तर शांततेत जायचंय, शांततेत बसायचं. तुम्ही शांततेत आंदोलन नाही लोकशाहीत करून देणार, मग हे लोकशाही नाही म्हणून घोषित करा.
हे याचिका दाखल केली, कोण आहे त्यांच्या पाठीमागे असं वाटतंय का काही?
नाही, कोणी हेच मला माहीत नाही, त्याच्यामुळं ज्याच्याबद्दलची अधिकृत माहितीच माहीत नाही, त्याबद्दल नाही सांगता येणार.
हा, बर.
परंतु एक जाहीरपणानं सांगतो, मराठी मुंबईत जाणार आहेत 100%. 20 जानेवारीला अंतरवाली सोडणार आहेत. मुंबईत मराठे जाणार, मुंबईत मराठे जाणार, आरक्षण सुद्धा घेऊन येणार आणि आंदोलन सुद्धा करणार. आमरण उपोषण कोणीच रोखू शकत नाही, कारण लोकशाहीनं आम्हाला सुद्धा अधिकार दिलेला आहे, आम्हाला सुद्धा स्वातंत्र्य दिलेलं आहे. तुम्ही शांततेत आंदोलन करू शकता आणि कितीही संख्येनं आली तरी शांततेत तुम्ही संख्या दाखवून ती मागणी करू शकता. हे सर आम्हाला कायद्यानंच अधिकार दिलेले, त्यामुळे कोणी किती उड्या हाणल्या तरी त्याच्या उड्या चिखलातच जाणार आहे.
प्रकाश.